श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आता जवळजवळ सर्व सेवेकरांच्या किंवा भाविकांच्या घरी फोर व्हीलर आहे. खूप जणांना असं वाटतं की आपल्या फोर व्हीलरमध्ये कोणत्या ना कोणत्या देवाची मूर्ती असावी. खूप जण गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायला प्राधान्य देतात. याचं कारण असं आहे, गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे, संकटनाशन आहे. त्यामुळे खूप जण गणपती बाप्पाची मूर्ती गाडीमध्ये डॅशबोर्डवर ठेवतात. पण एक लक्षात घ्या, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीसुद्धा आपल्या डॅशबोर्डवर ठेवू शकतात. स्वामी भक्तांनो, आपण स्वामी भक्त आहोत, त्यामुळे आपण गाडीमध्ये स्वामी समर्थांची मूर्ती ठेवावी. आपण जेव्हाही प्रवासाला निघू तेव्हा स्वामी समर्थ महाराजांना एक प्रार्थना करावी, महाराज तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला आणि आमची सर्वांची तुम्ही काळजी घ्या. एक लक्षात घ्या, आपण जिथे जाऊ स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत असतील, त्यामुळे आपल्यावर कोणत्याही प्रकारची अडचणी संकट काही येणार नाही. आणि एक नेहमी लक्षात घ्यायचं, जेव्हा आपण स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या डॅशबोर्डवर ठेवू तेव्हा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची पूजा करायची, स्वामी समर्थांच्या मूर्तीला उदबत्ती लावायची, धूप लावायचं. आणि लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारे स्वामींच्या मूर्तीची विटंबना होणार नाही याची काळजी आपण घ्यायची. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.